जय जय रघुवीर समर्थ.
शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. नमस्कार श्रोते हो, आज मनोबोधचा 16वा भाग आहे आणि यामध्ये आपण मनाचे श्लोक क्रमांक 76 ते 80 या श्लोकांवरचं निरूपण ऐकणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हा सर्वांच्या हृदयस्थ भगवंताला प्रणाम करते आणि आजचा मनोबोधचा भाग सुरू करते. भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी फार काही करावं लागत नाही, म्हणजे अगदी एक पैसासुद्धा खर्च होत नाही आणि काही आटापिटासुद्धा करावा लागत नाही. म्हणजे अगदी जाता येता रामकृष्ण हरी म्हटलं तरीसुद्धा भगवंत माणसाला सहाय्य करतो. आणि याबाबत समर्थसुद्धा पुढच्या श्लोकामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने सांगतात. नव्हे कर्म ना धर्म ना योग काही, नव्हे भोग ना त्याग ना सांग पाही, म्हणे दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. परमार्थ साधण्यासाठी किंवा अध्यात्म मार्गावर येण्यासाठी अनेक साधनं आहेत. योग्य आणि शुद्ध भावनेने केले जाणारं कर्म, धर्मानं वागणं म्हणजेच उत्तम आचरण करणं, काही ताप साधना करणं, काही तप करणं. आणि हे साधन मार्ग खूप कठीण आहेत. म्हणजे सामान्य माणसाला जर तप करायचं म्हटलं तर ते सहसा जमत नाही, अहो साधा उपास जमत नाही. आणि व्यावहारिक जगामध्ये वावरत असताना अशा पद्धतीचं आचरण या घोर कलियुगामध्ये विरळाच, म्हणजे अगदी पाहायला सुद्धा मिळत नाही. भोगसुद्धा नीट भोगता येत नाही आणि त्याग तर त्याहून सुद्धा जमत नाही. वैराग्य येण्यासाठी खूप मोठा त्याग करावा लागतो. म्हणजे अगदी काही साधं उदाहरण जर आपण आता चातुर्मास सुरू आहे तर चातुर्मासामध्ये काही वातुळ पदार्थ वर्ज्य करतात. म्हणजे 4 महिन्यामध्ये म्हणजे चहा घेऊ नये, किंवा वांगी खाऊ नये, कांदा लसूण सोडावा, म्हणजे काही अंशी ह्या अन्नपदार्थांचा त्याग करावा. अर्थात त्याच्या पाठीमागं काही शास्त्र आहे, सायन्स आहे, विज्ञान आहे की हे सगळे पदार्थ जे आहेत ते तामसिक आहेत आणि अर्थात वातुळ आहेत. त्याच्यामुळं आपल्या मनामध्ये किंवा स्वभावामध्ये तामस गुण हा वाढू नये. कारण हे चारही महिने जर आपण लक्षात घेतले तर आषाढ, श्रावण, कार्तिक, भाद्रपद, तर हे जे महिने आहेत याच्यामध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये सण आणि उत्सव येतात. अर्थात गणेशोत्सव येतो श्रावणामध्ये, तर खूप छान छान श्रावणी सोमवार, काही जणांच्या घरी सत्यनारायणाची पूजा असते, काही जणांच्या घरी अनेक व्रतवैकल्य लक्ष्मीची पूजा असते. तर अशा पद्धतीनं अनेक व्रतवैकल्य या दिवसामध्ये केली जातात आणि त्याच्यामुळं आपला स्वभाव हा तामसिक बनू नये, आपल्याला क्रोध जास्ती प्रमाणात येऊ नये किंवा भांडणतंटे होऊ नये, घरामध्ये अत्यंत शांत आणि अत्यंत मंगलमय असं वातावरण असावं. आणि याच्यासाठी अन्नातून ते काही तामसिक जे पदार्थ आहेत ते जाऊ नये, कारण त्याच्या शरीरावरती आणि मनावरती परिणाम होतो. आपल्याकडे चार कोश सांगितलेले आहेत विज्ञानामध्ये किंवा आयुर्वेदामध्ये, त्याच्यामधला अन्नमय कोश हा खूप महत्त्वाचा आहे की अन्नातून काही गोष्टी जातात आणि त्याचा अर्थातच मनावरती आणि स्वभावावरती परिणाम होत असतो. तर अशा पद्धतीनं काही त्याग करणं हे काही जणांना जमत नाही. म्हणजे मी किंवा आमच्या घरामध्ये चातुर्मासामध्ये किंवा काही जैन लोकांमध्ये कांदा लसूण हे वर्ज्य करतात, काही पदार्थ खात नाही. तर लोक विचारतात, अहो कांदा नाही किंवा लसूण नाही, कसं काय करता तुम्ही, कसं काय तुम्हाला जेवण जातं, मग फोडणीत काय घालता, किंवा ह्या अशा अनेक प्रकारचे प्रश्न विचारले जातात. अर्थात ज्यांना त्याची सवय आहे. पण मी असं म्हणते की हा माझा अर्थात वैयक्तिक प्रश्न आहे किंवा अर्थात वैयक्तिक माझं मत आहे, त्याचा कोणावरतीही काही लादण्याचा काही म्हणजे माझा मानस नाही आहे. अर्थात थोडासा तरी त्याग आपण आपल्या आयुष्यामध्ये काही प्रमाणात का होईना पण केला पाहिजे, कारण त्यागाचं जे आनंद आहे, त्यागाचा जो आनंद आहे तो खूप छान असतो आणि आपल्यालासुद्धा मनाला समाधान मिळतं की अरे नाही, मी ह्या गोष्टीपासून काही काळ दूर राहू शकले. कारण मनाचा कंट्रोल हा उत्तम कंट्रोल आहे. आपल्याकडे खूप महत्त्वाचं म्हणलं जाते की मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. त्याच्यामुळं ह्या मनालासुद्धा काही अंशी थोडासा स्पीड ब्रेकर आपण या त्यागाच्या माध्यमातून लावला पाहिजे. आणि म्हणून काही त्याग असे आपल्याकडे सांगितलेले आहेत अशा पद्धतीनं. आणि म्हणून मी असं म्हणते की सदा एक वेळचा चहाचा त्याग आम्हाला सहन होत नाही, तर तिथं दुष्ट विचार आणि आचार कसं काय सुटतील. कोणत्याही प्रकारच्या सज्जन साधूचा, संतांचा सत्संग नाही, पण असं असून सुद्धा जर भगवंतावरती दाट विश्वास असेल तर त्याचं नाव मुखामध्ये येण्यासाठी आपल्याला सकाळपासूनच रामाचं नाव घ्यायची सवय आपल्या जिभेला लागली पाहिजे. आणि असं समर्थ आवर्जून सांगतात. आणि म्हणूनच प्रभाते मनी रामचिंतित जावा, पदोपदी समर्थ आपल्याला सावध करतात की सकाळी उठल्याबरोबर भगवंताचं नाव घ्या.
करी काम निष्काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्व जीवाचे, करी छेद निर्द्वंद्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. आता भगवंताला प्रसन्न करून घ्यायचं झालं तर काय करावं? काही लागत नाही, काही करावं लागत नाही, बहु सायास काही लागत नाही. कुठेही तुम्हाला आरास, नारळाचं तोरण बांधा किंवा सोन्या चांदीच्या दागिन्यांची बरसात भगवंतावरती करावं लागत नाही. भगवंताचं काम म्हणजे शुद्ध भावनेनं केलेलं नामस्मरण. नामस्मरणामध्ये माणूस एकदा रमायला लागला की त्याला प्रत्येक जीवामध्ये भगवंताचं स्वरूप दिसायला लागतं. म्हणजे माऊली जसं म्हणतात की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, अशी ते भक्ताची अवस्था होते. आणि मग सगळेजण त्याला भगवंताचीच लेकरं आहेत असा विश्वास पटला की कोणताही भेद राहत नाही. जात, धर्म, पंथ हे सगळे दोष जाऊन एकच शुद्ध आणि सात्विक भावना शिल्लक उरते आणि ती म्हणजे मानवता. भगवंतांच्या गुणांची कीर्तनं भक्त गाऊ लागतो आणि भक्तीच्या रूपाने त्याच्या आयुष्यामध्ये वृत्ती परिवर्तन होतं. दुष्टांच्या कुसंगतीच्या लोकांच्यात राहण्यापेक्षा हरिकीर्तनात भक्त मग्न होतो आणि ही भक्तीची लीला समर्थ या श्लोकातून वर्णन करतात. अशा भक्ताला सुखदुःखाचे द्वंद्व बाधत नाही. समत्वाची दृष्टी भक्ताची निर्माण होते आणि मग त्याला कितीही संकट आली, सुख असो दुःख असो, सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयौ अशी त्याची भावना निर्माण होते. पुढे समर्थ काय म्हणतात ते पाहूया. अहो जानरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहणे देह संसार चिंता. ज्या माणसाला देवावर विश्वास नाही त्याच्यावर या जगात कोण विश्वास ठेवेल का? ज्याला परमेश्वरावर विश्वास नसतो त्याला अनेक प्रकारचे दुःख भोगावे लागतात. या देहाला चालवणारी, या विश्वाची निर्मिती करणारी, त्याचं पालन करणारी आणि अर्थात सर्वांमध्ये चैतन्य भरणारी अशी एक शक्ती आहे जिला आपण देव किंवा ईश्वर असं म्हणतो. ईश्वर या शब्दामध्ये ईशन हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की पालन करणे, सांभाळणे.
जो या सृष्टीला सांभाळतो तो म्हणजे ईश्वर. त्याला आपण कधी प्रभू रामाच्या तर कधी कृष्णाच्या किंवा अगदी सगुण रूपामध्ये पाहतो. म्हणजे साधं उदाहरण पाहूया. एखाद्या मुलाचं नाव अविनाश आहे, पण आई त्याला काय म्हणते? पिल्या म्हणते, बाबा मन्या म्हणतात, आजी लाडानं हरी म्हणते, आजोबा गंपू म्हणतात, मित्र त्याला काय म्हणतात? आव्या म्हणतात. पण या मुलाचं खरं नाव काय? अविनाश. आणि हा अविनाश अशा अनेक नावांनी ओळखला जातो. तसा देव एकच आहे, पण तो अनेक सगुण रूपांनी ओळखला जातो. आणि समर्थ त्याच ईश्वराला राम असं म्हणतात. कोणत्याही वस्तूला काहीतरी नाम असल्याशिवाय तिचं स्वरूप स्पष्ट होत नाही. समर्थांचा हा राम कैवल्यदाता आहे, अर्थात मोक्ष देणार आहे. म्हणून रामावर विश्वास ठेवणाऱ्यांना उगाच भौतिक प्रपंचाची चिंता करू नये. म्हणजे एक अतिशय सुंदर भजन आहे, हमारे साथ है रघुनाथ तो किस बात की चिंता. म्हणून तो परमेश्वर तुमच्यासोबत असेल तर कसली चिंता, कारण जगाचा भार वाहणारा तोच समर्थ आहे. पुढे पाहूयात. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. भगवंताचं नाव हे पावन अर्थात पवित्र आहे. आणि अशा पवित्र नावाचा जयघोष करताना या भवसागराची, प्रपंचाची चिंता तू सोडून दे असं समर्थ भक्ताला सांगतात. हा प्रपंच म्हणजे काय आहे तर माया आहे. माया ही खोटी असते आणि हे जग मिथ्या आहे, तर निराकार ब्रह्म हे सत्य आहे. बघा, माणूस नेहमी वरवरच्या गोष्टीला भुलतो आणि मग काय फसतो. उस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुलालासी वरील या रंगा. या अभंगामधून संत चोखामेळा आपल्याला हेच तर सांगतात. आणि म्हणून प्रपंचामध्ये अडकून राहू नकोस, नको त्या वस्तूच्या पाठीमागे न पळता भगवंताच्या नामामध्ये नित्य अनुसंधान ठेव असं समर्थ सांगतात. भौतिक प्रगतीच्या विरोधामध्ये समर्थ अर्थातच नाही आहेत, पण वाममार्गाने होणारी प्रगती समर्थांना अजिबात मान्य नाही. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा निकरा त्या खरा मत्सराते.
शंकर भगवान हे सतत रामनामाचा जप करतात आणि ते ध्यानस्थ असतात तेव्हा ते हरीला स्मरतात. वास्तविक प्रभू राम हे विष्णूचे अवतार मानले जातात, म्हणजेच विष्णूचेच ध्यान शंकर भगवान करतात आणि त्याच्यामुळे शैव आणि वैष्णव हा भेद समर्थांनी या श्लोकामध्ये संपवलेला आहे. श्री म्हणजे लक्ष्मी आणि वर म्हणजे लक्ष्मीचा पती, म्हणून श्रीवरा असं शब्द समर्थांनी इथे योजलेला आहे. अत्यंत सुंदर असा शब्द आहे. लक्ष्मीचा पती म्हणजेच श्रीहरी म्हणजेच विष्णू आणि म्हणजेच श्रीराम. अशा श्रीरामाचे चिंतन सतत केलं तर हा दुस्तर भवसागर लीलया तरुण जाता येईल. हव्यासाच्या पायी माणसाला सतत हवेपणाची बाधा होते ना, म्हणजे हे हवं ते हवं असं हवं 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 असं म्हणतो आणि म्हणून मत्सर निर्माण होतो. आणि अशा हव्यासालाच दूर ठेवलं तर मत्सर निर्माण होईल का? अर्थात होणार नाही आहे. त्यामुळे जे आहे त्यात समाधान मानण्याची वृत्ती साधते आणि यासाठी भगवंताच्या नामस्मरणाची साथ सोडू नका असं समर्थ सांगतात. समर्थांनी अत्यंत सुंदर असा आणि अत्यंत सोप्या शब्दामध्ये पण मौलिक असा उपदेश केलेला आहे. आणि म्हणूनच आपली भौतिक प्रगती साधत असताना भगवंताशी अनुसंधान ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण हल्ली खूप आपण म्हणतो की म्हणजे आता गणेशोत्सव सुरू होतील, अर्थात प्रत्येक मंदिरामध्ये प्रत्येक मंडपामध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला काहीतरी म्हणजे 10 नारळांचं तोरण किंवा असं बरंच काही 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 लोकं वाहत अर्पण करताना दिसतात. अर्थात तो भाव आहे, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे, पण ज्यांना सगळं दिलेलं आहे आपल्याला त्याला आपण काय देणार सांगा, नाही का? म्हणजे आई आपल्याला जेवायला घालते ना, आई छान छान पदार्थ करते, सगळं करते आपल्यासाठी, नाही का? पण मग एखादा पदार्थ आपण आईसाठी केला, अर्थात ती सगळं करते, मग आपणच आईला काय देणार, नाही का? कारण आईचं प्रेमच इतकं असतं की आपण त्याच्याही पेक्षा आपण आईवरती जास्त प्रेम करू शकत नाही. आई जितकं आपल्या लेकरांवरती करते तसंच देवाचं सुद्धा आहे. त्याच्यामुळे देवाला शुद्ध भाव खूप महत्त्वाचा आहे आणि तो त्या भावनेनं आणि भगवंताला काय द्यायचं आहे. एक अतिशय सुंदर कथा आहे, जाता जाता एक कथा सांगून जाते की भगवंताला काय अर्पण करावं. भगवंताला दुसरं काही लागत नाही. एक गुरु असतो आणि एक शिष्य असतो. शिष्य सगळी त्याची शिक्षा संपवतो आणि गुरूंना विचारतो की मला तुम्हाला काहीतरी गुरुदक्षिणा द्यायची आहे. गुरु म्हणतात, अरे मी हा असा म्हणजे मला काही लागत नाही, एक छान कमंडलू, त्याच्यात पाणी कुठेही मला मिळतं, कोणी मी माधुकरी मागितली तर मला कोणी चार घास जेवायला देतात, त्याच्यामुळे मला असं फारसं काही लागत नाही. पण तो तरी तो शिष्य म्हणतो की नाही, मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. गुरु म्हणतात की मला फार यातलं काही कळत नाही, एक काम करतो, मी भगवंताला पाचारण करतो.
गुरु ध्यानस्थ बसतात, जप करतात आणि अर्थात भगवंत समोर प्रकट होतात आणि म्हणतात की काय हवं आहे तुम्हाला? तर गुरु सांगतात की श्रीहरी, मला काही समजत नाही, पण हा माझा शिष्य आहे आणि त्याला मला खूप काही द्यायचं आहे, पण मला काही समजत नाही आहे की काय मागू म्हणून, पण तुम्हीच मागा आता त्याला की तुम्हाला अर्पण करायचं आहे त्याला, तर काय देऊ शकतोस तू? मग तो शिष्य जातो आणि गाईचं दूध आणतो. गाईचं दूध आणल्यानंतर भगवंताच्या पायाशी ठेवतात. भगवंत, अरे गाईच्या आचळात दूध का घातलं कोणी? मीच घातलं ना. परत जातो, सगळं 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 सोनं, चांदी, माणिक, हिरे, मोती सगळं काही आणून भगवंताच्या चरणी अर्पण करतात. पण भगवंत मात्र खुश होत नाहीत. नाही, हे नाही चालणार, हे नाही चालणार, ते नाही चालणार. शेवटी तो शिष्य इतका थकून जातो आणि म्हणतो, भगवंता काय मी देऊ? शेवटी तो म्हणतो, भगवंता मी माझा अहंकार तुम्हाला अर्पण करतो आणि तुमच्या पायाशी मी शरणागती पत्करतो. आणि मग भगवंत स्मितहास्य करतात आणि त्याला सांगतात की अरे, हे सगळं विश्व हे भगवंत निर्मित आहेत, ईश्वर निर्मित आहेत आणि ज्यानं हे सगळं निर्माण केलेलं आहे त्यालाच तुम्ही त्याच वस्तू दिल्या तर तो कसा प्रसन्न होईल? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण अहंकार भगवंताला अर्पण केला पाहिजे आणि अर्थात भगवंताच्या समोर संपूर्णतः लीनत्व पत्करलं पाहिजे, संपूर्णतः लीन झालं पाहिजे, तेव्हाच तो भगवंत प्रसन्न होणार आहे. त्याच्यामुळं भगवंताला काय द्यायचं तर स्वतःचा मी देऊन टाका. आणि तो मी एकदा भगवंताला दिला ना की इदम न मम असं प्रत्येक वेळेला म्हणायचं, श्रीकृष्णार्पणमस्तू म्हणायचं, श्रीरामचंद्रार्पणमस्तू म्हणा. कारण आपल्याकडं आपण काही येताना आपल्या आईच्या पोटातनं पण एक रुपया घेऊन आलेलो नव्हतो, जे काही आहे ते भगवंताचं आहे, त्याच्यामुळं त्याचं त्याला देऊन टाका. जो कुछ है मेरा वो सब कुछ तेरा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुन्हा मनोबोधच्या भागामध्ये. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ.